सुंदर दिसते ना हो इकडं. तर नवीन हे अवशेष सापडलेले आहेत, म्हणजे हे खोदकाम चालू असताना मध्ये अजून वाड्याचे अवशेष थोडे थोडे सापडलेले आहेत. ते अजून काम चालू आहे ह्या साईडला, त्या साईडला. तर समोर तिथं आपल्याला दिसतोय तो महादरवाजा मेन, पण तो 7 वाजता उघडतो. काय काय पाहिजे काय? प्रीती रायगड किल्ला हा पायी चालत आलेली आहे. काय? आम्ही कुठे आहे? ताम्हिणी घाटात आहे. समोर दिसतंय ते टकमक टोक आहे. ते पहिल्यांदाच रायगडावरती कसं वाटतंय? आणि पाठीमागं बघ काय टकमक टोक
हा.
कसं दिसतंय.
तिथून किती कमी वाटत होतं ना.
अजून तरी आताशी सुरुवात केली आहे. वरतून गेल्यानंतर बघ रायगड किती सुंदर दिसतंय.
हा ना, मी तर इथं दमली.
खाली बघ.
मी फर्स्ट टाइम आहे.
काय सुंदर दिसतंय ना बघ इकडं.
बघू.
जास्त दम लागत असेल ना तर पायऱ्यावर चढायची एक टेक्निक सांगतो तुला, सोपी पद्धत. काय करायचं, क्रॉसमध्ये चालायचं. म्हणजे बघ, असं इथं गेल्यानंतर हा क्रॉस असा, हा क्रॉस असा, जेणेकरून तुला जास्त त्रास नाही होणार. एकदा ट्राय करून बघ. हा असा क्रॉस.
जेणेकरून जास्त पायाला त्रास होत नाही. कसं वाटतंय?
हां.
ट्राय करा आता.
काय करत, पाय तर दुखणारच आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉगमध्ये म्हणण्याच्या ऐवजी रायगडवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण रायगडवरनं ब्लॉग चालू केलेला आहे. तर मागं प्रीती बघू शकताय, तर किती हालत झाली तिची चालून चालून. म्हणजे आम्ही ॲक्च्युली संध्याकाळी कालच आलो आहे आणि पाचडमध्ये स्टे केला होता. आम्ही रात्री काही शूट केलं नाही, डायरेक्ट बोललो रायगडवर गेलं की डायरेक्ट रायगडवरतीच ब्लॉगची सुरुवात करू. तर पहिल्यांदाच आमचा हा रायगडवरचा ट्रेक आहे दोघांचा सोबत.
कुठं पोचली ती?
काम जोरात चालू आहे, बघू शकताय. रायगडचं काय म्हणतो आपण त्याला, न दुरुस्तीला काय म्हणतो?
रेनोव्हेशन.
रेनोव्हेशन जोरात चालू आहे.
रस्ता वाढवायचं काम चाललंय.
रस्ता वाढवायचं काम चाललं आहे, राईट. तर समोर तिथं आपल्याला दिसतोय तो महादरवाजा मेन, पण तो 7 वाजता उघडतो. मग आम्ही तर थांबलेलो, थोडासा आराम घेतोय. सगळे लोक जरा बसलेले आहेत आणि समोर दिसतोय ते टकमकतो. थोडासा आराम करू, 7 वाजता वरती जाऊ आणि मग पूर्ण किल्ला आपण एक्सप्लोअर करू. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
पुन्हा संग दररोज दोन एक दोन एक येते ती.
इकडे अरे नाही बाबा, काय हे बघ, काहीच नाही. काय काय पाहिजे तू? काय?
पाऊण तासात आम्ही आलोय.
पाऊण तासात.
पाऊण तासात फक्त चढलोय. 6ला सुरू केलं तर बरोबर 6:45ला इथं वरती आलोय.
महादरवाजापाशी डायरेक्ट.
दरवाजा उघड्यापर्यंत आता बसायचंय. 7ला उघडतील दरवाजे.
बरोबर 7 वाजले बघा आणि आत्ता जस्ट आपल्यासमोर दरवाजा उघडला रायगड. तर मंडळी, आपण आत्ता रायगडावरती पोहोचलेलो आहे. सिक्युरिटीने आपला दरवाजा उघडला. आल्याच्या रायगडच्या वर आल्यानंतर आपला सगळ्यात पहिल्यांदा हा दिसतो महादरवाजा. महादरवाजाचा तुम्ही शेप बघू शकता, असा यस आकाराचा आहे. यस आकाराचा काय आहे, जर समोरून शत्रू येणार असेल तर त्याला डिरेक्टली आपला महादरवाजा दिसला नाही पाहिजे किंवा तोफेचा त्याने जर वार केला तर डायरेक्ट दरवाजा होऊ नये म्हणून असा यल आकाराचा दिलेला असतो. तर त्यासाठी हा असा यस आकाराचा आहे. तर असा हा रायगड आहे आणि सकाळ सकाळचं तुम्ही व्ह्यू बघू शकताय आणि हा टकमक टोक. तर प्रीती, कसं वाटतं तुला रायगड वाटते?
फर्स्ट टाइम आले.
आमची दिदी पण आलेली, दिदीची पण पहिलीच ट्रेक आहे रायगडवरती. कसं वाटतं सांग?
छान, मस्त.
मस्त वाटतं ना? रायगड कधीच नाराज करत नाही. रायगडवरती तुम्ही कधी या, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, कधीच या, तुम्हाला रायगड कधीच नाराज करणार नाही. चला मग, अजून आपले ट्रिप मेंबर बरेच माग राहिलेले आहेत, त्या ते येतात आणि ते आल्याच्या नंतर आपण वर ट्रेकिंगला सुरुवात करू. आता इथून थोडंसंच राहिलं आहे. वर गेल्यानंतर शिरकाई देवी आहे, शिरकाई देवीचं मंदिर आहे, ते जाऊन दर्शन घेऊ आणि नंतर मग तुम्हाला हळूहळू आपण रायगड थोडा थोडा जेवढं आपल्याला माहिती आहे तेवढं आपण तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये दाखवू की रायगड कसं आहे. तर चला मग. प्रीती रायगड किल्ला हा पायी चालत आलेली आहे. कसं वाटतंय?
मला वाटलं नव्हतं मी चालत येईल, पण मी आले आणि आता पूर्ण आलोय वरती.
पण आले आले एक सूर्याचं दर्शन कसलं भारी. बाजारपेठेच्या जस्ट समोर आहे, म्हणजे होळीच्या माळावरती. तर आत्ता जस्ट आपलं बघितलं, महाराजांचं पूजन झालेलं आहे, महाराजांच्या मूर्तीचं पूजन झालेलं आहे. तर आता आम्ही पण दर्शन घेतलेलं आहे. आणि तर मंडळी समोर बघताय तर हे आहे राजसदर. राजसदरच्या इथं आपण पोचलेलो आहे. तर इथं काहीशी माहिती लिहिलेली आहे, म्हणजे 1924 म्हणजे 1924मध्ये राजसदर अशी होती, त्याची रेनोव्हेशन करून 2005मध्ये अशी केली. त्याच्यानंतर आता असं आहे. म्हणजे इथून हे एवढ्यापर्यंत किती म्हणजे किती चेंजेस केलेत, किती बदल केले आहेत, पण जोपासले. चला.
महाराजांच्या ज्या महाराण्या होत्या, म्हणजे महाराजांच्या ज्या पत्नी होत्या, त्यांच्यासाठी बांधलेल्या ह्या रूम, म्हणजे त्यांच्यासाठी बांधलेल्या ह्या खोल्या होत्या राजसदरेच्या पाठीमागं, राजांच्या राजवाड्याच्या पाठीमागच्या साईडला. तर प्रत्येक राणीसाठी प्रत्येक सेपरेट खोली बांधली होती महाराजांनी. तर मी थोडक्यात तुम्हाला दाखवतो. तर असं काहीसा आतमध्ये स्पेस दिलेला आहे, दोन रूम असेल मे बी. ह्या साईडला आल्यानंतर दोन रूम दिसतात, इकडे एक साईडला आणि इकडे साईडला. ही रूम नाही आहे, तर ही रूम आहे. तर ह्या रूममध्ये आल्यानंतर आपल्याला आहे ना सगळ्यात पहिल्यांदा दिसतं ते हे टॉयलेट बाथरूम, म्हणजे त्या जुन्या काळातलं टॉयलेट बाथरूम आहे. आणि ह्या साईडला पण टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे. आता ह्या टॉयलेट बाथरूमचं तुम्हाला एक लॉजिक सांगतो. म्हणजे बघा, आपण आपल्या आत्ताच्या टॉयलेटमध्ये कसं वेगळं आलं, आता हे टॉयलेट कसं वेगळं आलं, वेगळं म्हणजे कसं, तर आता हे डिरेक्टली याला त्याचं जे वेस्टेज असेल काय असेल ते डायरेक्ट दरीमध्ये जाणार. आणि ह्या साईडला ही दिवळी दिलेली आहे. ह्याच्यात म्हणजे कधी बाय चान्स रात्रीची वेळ आली किंवा कधीही जायची वेळ आली तर ह्या ठिकाणी आपण कंदील लावू शकतो. आणि या कंदील लावण्यासाठी इथं दिवळ्या बनवल्या होत्या. तर ह्या अशा दोन इथं टॉयलेट दिलेले आहेत आणि ह्या साईडला पण दोन दिलेले आहेत. मे बी हे अजून आतमध्ये घुसलेलं आहे थोडंफार, असं इथं बाथरूम असणार आंघोळीसाठी वगैरे. तर प्रत्येक राणीसाठी सेम सेम केलेलं आहे, काही चेंजेस केलेले आहे. आणि ह्या साईडला आहे ते इथून मोकळ्या वेळात राणी बसून बघू शकतात की त्यांना की बाहेर काय चाललं आहे, बाहेर कसं वातावरण, म्हणजे काय त्यांचा मोकळा वेळ घालवण्यासाठी हे इथे एक दिवळी दिलेली आहे. तर असा काहीसा राण्यांच्या खोल्या बनवल्या आहेत महाराजांनी. तर खरंच म्हणजे महाराज आपले असे म्हणजे शब्दात नाही बोलू शकत आपण, म्हणजे त्यांनी किती केलं आहे ते त्यांनाच माहिती आहे. म्हणजे प्रत्येक राणीला, कुठल्या राणीला असं वाटणार नाही की माझ्यासाठी कमी केले, तिच्यासाठी जास्त केले, सगळं केलं तर सगळ्यांसाठी सेम केलेलं आहे. तर पुढच्या रूममध्ये थोडंसं दाखवतो आणि मग आपण धान्य कोठार वगैरे बघायला जाऊया.
पण त्या साईडच्या खोलीतनं आलो. आता ही एक सेम खोली, जसं बोललो होतं तसं. आतमध्ये आल्यानंतर दोन रूम, त्या साईडला टॉयलेट बाथरूम आणि ते सेम दिवळी. म्हणजे काही चेंजेस नाही, सगळं केलं आहे, सगळं सेम केलेलं आहे. तर मी आता तुम्हाला ही दाखवली खोली. आता जस्ट त्याच्या शेजारी सेम बघा, त्या साईडला दोन दोन, एक रूम आणि एक खिडकी. ह्या दोन रूम असतील सेम तसंच. हे दोन रूम, त्या दोन खिडकी, तसंच एक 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 प्रत्येक साईडला केलेलं आहे. तर आता आपण पुढं जाऊ. आता रूम तर दाखवले, आता तुम्हाला मेन धान्य कोठार आणि अजून थोडेसे वाड्यांचे अवशेष आहेत ते थोडं दाखवतो आणि मग पुढं जाऊ. जसं मी तुम्हाला बोललो की मी आता तुम्हाला धान्य कोठार दाखवतो. तर आत्ता त्यांनी ह्याच्यावरती जाळी मारलेलं आहे, कारण की आतमध्ये हे आहे, खोल आहे ना, टाकीसारखं केलेलं आहे. तर हे बघू शकता आतमध्ये प्लास्टिकच्या बॉटल वगैरे आहेत. खरंच यार, मी तुम्हाला लोहगडवरती पण सांगितलं होतं की तुम्ही ह्या गोष्टी खरंच अवॉइड करा. बरेच गड संवर्धक मावळे आपले जे गड संवर्धन करतात त्यांच्या कष्टाला कुठेतरी तुम्ही जाणीव ठेवा. तर आपला पण काहीतरी सहभाग आहे, आपण असल्या गोष्टी नाही केल्या पाहिजे. आता अंधारात नाही दिसणार तुम्हाला, पण आतमध्ये खरंच प्लास्टिकच्या बॅग आहेत. पण ही ते बघू शकता, ही जाळी मारलेली आहे ह्याच्यावरती, त्याच्यामुळं त्याच्यात घाण एवढी नाही, पण ह्याच्यावर जाळी नाही मारली, त्या आतमध्ये प्लास्टिकच्या बॉटल दिसतात. तर प्लीज ह्या गोष्टी अवॉइड करा. तसंच ह्या साईडला आल्यानंतर धान्य कोठारच्या जस्ट ह्या साईडला आपल्याला इथं वाडा दिसतो. ह्या साईडला इथे काय, इथे काय, तर हा ह्याचा इतिहास काय आहे किंवा हे कशासाठी आहे, ह्या गोष्टी आपल्याला माहीत नाहीत. पण इथं वाड्याचे अवशेष दिसतात. जर माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर आता आपण रोपवेच्या साईडला जाऊया आणि रोपवेचं थोडंसं तुम्हाला दाखवतो. तर हे रोपवेचे रूम वगैरे दिलेले आहेत. हा इथं रोपवे आहे. इथून रोपवे करून आल्यानंतर रोपवेतून आल्यानंतर हा पायऱ्या चढल्यानंतर एक 5-10 मिनिटांनी की हा दरवाजा लागतो. ह्या दरवाजातून आतनं गेलं की पहिल्यांदा राणीच्या रूमा लागतात, राणीचं महाल लागतात आणि मग धान्य कोठार, मग ते वाडे, मग राजवाडा आणि मग राजसदर आणि मग जगदीश्वर, होळीचा माळ, ह्या सगळ्या गोष्टी लागतात. जर तुम्ही रायगडवर येणार असाल तर रोपवेनं प्लीज येऊ नका, तुम्ही चालत या. चालत येण्याचा आनंद खूप वेगळा आहे आणि ह्या गोष्टी खरंच मनावरती घ्या. काय म्हणणं आहे तुमचं? रायगड चालत येऊन बघायचं का रोपवेनं बघायचं?
चालत.
चालत बघण्यात किती आनंद आहे म्हणजे.
प्रत्येक गोष्टीची आपली ओळख होते.
हां, जरासा त्रास होईल, जरासा त्रास होईल, पण आनंद घरी गेल्याच्या नंतर लय जोरात आनंद आहे. काय रे?
हा.
आता जे हे आतमध्ये आलो आहे आपण, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसते सेम टू सेम. तर हे ना ही बाजारपेठ आहे. म्हणजे जे बाहेरचे व्यापारी जे लोक यायचे त्यांना इथं राहण्यासाठी रूम पण आहेत, खोल्या बनवलेल्या आहेत. पुढे त्यांचा बाजारात त्यांनी जे काय आणलं आहे विकायसाठी ते ठेवण्यासाठी होतं. पाठीमागच्या साईडला त्यांना रूम पण केलं होतं. म्हणजे असं हे आपल्या रायगडावर बाजारपेठ आहे. तुम्ही बघू शकता कसं बनवलेलं आहे. म्हणजे ह्या साईडला त्या साईडला सेम ॲज it is तसंच बनवलेलं आहे. असं 1 2 3 पूर्ण लांबपर्यंत बनवलेलं आहे.
आणि हे पूर्ण खालपर्यंत.
म्हणजे ही आपली आहे बाजारपेठ. तर आता आपण बाजारपेठमध्ये तर बघू शकता कसं जुन्या काळात बांधकाम करून त्यांना दिलेलं आहे. हे जे असेल ते पिलर असतील त्यासाठी बनवलेलं असेल. ह्या साईडला हे दिवळी वगैरे बघू शकता, अशा दिवळी.
आता हे जे समोर दिसतंय ना ते टकमक टोक आहे, ज्याच्यासाठी आपण इथपर्यंत आलोय. आता आपण तिकडे चाललोय.
टकमक टोकाकडे जाण्याच्या अगोदर आपण जगदीश्वराचं आणि महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन नंतर पुढे मग टकमक टोकाकडे जाऊ. म्हणजे तसंच तिकडून तसंच येऊन टकमक टोकाकडे जाऊ. ठीक आहे, चलो.
मस्त वाटत नाही,
का बरं?
मस्त वाटतं इथं.
प्लस पॉईंट म्हणजे अजून इकडं परत खोदकाम चाललंय रायगडावरती. अजून बरेच काय अवशेष सापडायचं चाललेत, सापडतात, घावतायत, तर ते खोदून खोदून काढतात बाहेर ह्या साईडला. तर मंडळी आपण सदरेपासून आल्यानंतर, बाजारपेठपासून आल्यानंतर जगदीश्वराच्या मंदिराकडे जाताना उत्तरेच्या साईडला तर नवीन हे अवशेष सापडलेले आहेत. म्हणजे हे खोदकाम चालू असताना यांना मध्ये अजून वाड्याचे अवशेष थोडे थोडे सापडलेले आहेत. ते अजून काम चालू आहे ह्या साईडला त्या साईडला बघू शकता. इथं पलीकडं म्हणजे अजून.
अवशेष दिसतात. नक्की वाडा आहे का इथं काहीतरी मग काहीतरी सभा वगैरे होत असेल माहित नाही, कारण हे टकमक टोकाचे आहे ना बिलकुल समोरच आहे. तिकडे टकमक टोक आहे आणि त्याच्या बरोबर अपोजिट साईडला इथं एक असं वाड्या टाईप आहे. नक्की काय आहे माहित नाही. आणि त्याची चौकट वगैरे आहे तशीच आहे सगळी. आणि आतमध्ये पण भरपूर मोठा एरिया आहे.
तर मंडळी, हे समोर बघताय तो आहे टकमक टोक. इथून हे असं म्हणतात, इतिहासात लिहिलं की इथून कडेलोट द्यायचा.
पायवाटा दिसतायत ना?
कसं दिसतं बघा.
वाघ कुठं दिसतो?
हा.
तीन सीझन आलाय वाघ.
कसं वाटलं टकमक टोक?
मोठं आहे.
हा.
किती मोठं आहे.
बघ खाली.
एवढी मोठी मोठी रानं पण मुंगीसारखी दिसतात, घरं पण. ते बी उतरणं किती अवघड आहे.
तर मंडळी, जेवढा आम्हाला गड दाखवता येईल तेवढा आम्ही गड
सरळ काढा. दाखवलाय. आता आम्ही गड उतरतोय. ऑलरेडी किती वाजलेत? 12 वाजले असते ना?
10:30, काय माहित, 10:30, 11 वाजले असतील किंवा 12 वाजले असतील.
आम्हाला टाइमचं
आता आम्ही परतीचा प्रवास चालू केलेला आहे. तर आता चला, हळूहळू गड खाली उतरूया आणि मग पायथ्याला डायरेक्ट भेटू. टडंग टडंग. आता जस्ट आम्ही पायथ्याला पोचलेलो आहे. तर आता थोडंसं थांबतो आणि वाघबेळाकडे जायचं काय जरासा प्लॅन चालला आहे. बघूया, वाघबेळाकडे गेलो तर गेलो, नाहीतर मग आपण हा व्हिडिओ इथंच एंड करूया. आपली गाडी एखादी इथं ठेवू लावलेलं आहे. काय खायचं का? बऱ्याच लोकांना वाघबीळकडे जायचा रस्ता माहीत नाही. तर हा रायगडच्या मेन पायऱ्या, त्याच्या जस्ट समोर एक हॉटेल आहे. त्या हॉटेलच्या साईडने एक असा रस्ता गेलेला आहे बघा. तर ह्या साईडने गेलं ना की तिथं वाघबीळ आहे. तर आम्ही आता तुम्हाला ते दाखवतो. तर वाघबीळ कसं आहे ते पण बघा. आणि जर नक्की तुम्ही रायगडला येत असाल तर वाघबीळ पण बघून जावा, येत असाल तर.
कसं जात असतील.
थोडंसं जरा जंगलचा रस्ता आहे, थोडंसं तुम्हाला वाटेल की चुकलोय आपण, पण रस्ता बरोबर आहे. हॉटेलच्या शेजारून आला तर तुम्हाला इथे वाघबीळ दिसून जाईल. तर हे असं काय वाघबीळ.
आता आम्ही आता व्हिडिओचा एंड इथंच करतोय, कारण आता कंटाळा पण भरपूर आलाय. आम्ही सकाळी पहाटे 6 वाजता गड चढायला सुरुवात केली, 7 वाजता दरवाजा उघडलो आणि तिथून पुढं पूर्ण प्रत्येक ठिकाणा ठिकाण आम्हाला एक्सप्लोअर करायला, ते सगळं बघायला आम्हाला वरतीच 12 वाजले होते. आणि आता किती वाजलेत? 12:15 झालेत. इथं वाघबिळात बसलोय, थोडा वेळ आराम करणार आणि घरी.
इथं जरा हवा जरा जास्त आहे, त्यामुळे आवाज काय एवढा क्लिअर येत नसेल. पण आता हे असं काय इथला नजारा आहे. आणि इथं थोडा वेळ आराम करणार आहे, 10-15 मिनटं बसणार, त्याच्यानंतर पाचडला जाणार, तिथं आईसाहेबांच्या समाधीचं दर्शन घेणार आणि तिथून मग मी पुण्याला वापस जाणार. तर काही कारणास्तव जर आपला हा ब्लॉग आवडला असेल आणि जर काही माहिती द्यायला जर चुकली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटू पुन्हा असा नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.
बाय.